नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जे.एस.एस. रायगडच्या माध्यमातून जागतिक युवा कौशल्य पंधरवडा जल्लोषात संपन्न. डॉक्टर विजय हिरामण कोकणे. व्होकल फॉर लोकल व आत्मनिर्भर भारतासाठी जे.एस.एस. रायगडचे मागील 20 वर्षात महत्त्वपूर्ण योगदान. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना Jan Shikshan Sansthan Raigad, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र रायगड अलिबाग, CSR JNPT Mumbai व इफको टोकियो जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्ह्यातील कौशल्य विकास प्रशिक्षण देणारे साधन व्यक्ती, विद्यार्थी व कर्मचारी यांच्या सहकार्यातून Jan Shikshan Sansthan रायगडने दिनांक 1 जुलै 2025 ते दिनांक 15 जुलै 2025 या कालावधीत जागतिक युवा कौशल्य पंधरवडा जल्लोषात साजरा केला. व्होकल फॉर लोकल व आत्मनिर्भर भारतसाठी जे.एस.एस. रायगडचे मागील 20 वर्षात महत्त्वपूर्ण योगदान दिले असल्याचे मत संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. मागील 20 वर्षात 70,000हून जास्त लाभार्थ्यांना जे.एस.एस. रायगडने प्रशिक्षण दिले असल्याची माहिती देखील त्यांनी याप्रसंगी दिली. सदर 1 जुलै ते 15 जुलै 2025 या पंधरवड्यामध्ये रायगड जिल्ह्यात विविध ठिकाणी जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्ताने विविध उपक्रम राबवले गेले. त्यात अगरबत्ती मेकिंग कार्यशाळा, नथ मेकिंग कार्यशाळा, विविध सरकारी योजनांची माहिती, महिला सक्षमीकरण व मार्गदर्शन उपक्रम, पर्यावरणपूरक अपारंपरिक ऊर्जास्रोत मार्गदर्शन, रेन वॉटर हार्वेस्टिंग, कंपोस्ट खत निर्मिती प्रकल्प मार्गदर्शन, आरोग्य सेवा प्रशिक्षणे व कार्यशाळा इत्यादी विषयांवर मार्गदर्शन मिळाले. वृक्षारोपण दिंडीमध्ये सहभाग इत्यादी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सदर महत्त्वपूर्ण कार्यक्रमाप्रसंगी Jan Shikshan Sansthan रायगडच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त सौ अमिता पवार, वरिष्ठ लिपिक श्री नेताजी खडगावे, जिल्हा समन्वयक श्रीमती सिद्धी गोळपकर व श्री संकेत मोरे, जे.एस.एस. रायगडच्या उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे व बोर्ड मेंबर श्री नरेन जाधव, ॲडव्होकेट नीला तुळपुळे व ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, सौ गीतांजली ओक, श्री अभिजित देव, श्री संजय राऊत तसेच जिल्हाभरातील विविध सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी, खास करून सौ प्रतीक्षा चव्हाण, डॉक्टर राजाराम हुलवान, श्रीमती उज्ज्वला चंदनशिव इत्यादी समाजसेवकांबरोबरच नामांकित हॉस्पिटल्स व डॉक्टर्स यांच्या मदत मार्गदर्शनाखाली व जे.एस.एस. रायगड प्रशिक्षकांच्या उपस्थितीत जागतिक युवा कौशल्य पंधरवडा कार्यक्रम दिनांक 15 जुलै 2025 रोजी या मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, अलिबाग.
अशानं जर तुम्ही त्या भाकरी विकल्या तर त्याच्यातून काय मिळेल आपल्याला? पैसा मिळाला. मग आपण दुसऱ्याला, आपण घरात बोलून दुसऱ्याला पण विकल्या.